नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Bhumi abhilekh विभागाचा मोठा निर्णय, शेतकऱ्यांकडे सातबारा असेल तर ही माहिती अवश्य पहा. राज्य सरकारने विविध सरकारी कागदपत्रामध्ये आईच्या नावाचा समावेश करण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता सातबारा उतार्यावरही अर्जदाराच्या नावानंतर त्याच्या आईच्या नावाचा समावेश करण्याचा निर्णय या ठिकाणी Bhumi abhilekh विभागाने घेतला आहे. त्यामुळे 1 मे 2024 नंतर जन्मलेल्या व्यक्तींच्या नावे जमीन खरेदीनंतर सातबारा उतार्यावर अर्जदारासह आईच्या नावाचा समावेश होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता सातबारा उतार्यावर आईचं सुद्धा नाव येणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.